सारा. हिंदू हिंदू मेरा अपना, भारतीय जन सिंधु का बिंदु बिंदु मेरा अपना, बिंदु बिंदु मेरा अपना. इस पवित्रतम धरती का मैं सैनिक सेवक भक्त, इस उदात्ततम संस्कृति का नस नस में बहता रक्त. अभिमान जिसे इस माटी का, वह बंधु बंधु मेरा अपना, भारतीय जन सिंधु का बिंदु बिंदु मेरा अपना. हो भले ही विविध मत पंथ, भिन्न प्रांत भाषा विविधा, उच्च नीच भेदन मन में, हो समाप्त सारी दुविधा. इस विराट राष्ट्र पुरुष का बाहु बाहु मेरा अपना, भारतीय जन सिंधु का बिंदु बिंदु मेरा अपना. तन मन धन अर्पण मेरा, प्रिय जननी के चरणों में, कर्तव्य पराक्रम विद्या माता के पद पद्मों में, कांटों के पथ पर बढ़ता, पग पग यह मेरा अपना, भारतीय जन सिंधु का बिंदु बिंदु मेरा अपना, बिंदु बिंदु मेरा अपना.
नमस्कार. समोर बसलेले आदरणीय माननीय kadegaon तालुक्याचे संघचालक आणि माननीय कराड जिल्ह्याचे संघचालक आणि स्वयंसेवक बंधूंनो, मला जेव्हा विषय सांगण्यात आला की हिंदू समोरील आव्हाने, व्यापक विचार केला आणि जे काही माझं चिंतन आहे त्या बौद्धिक वर्गात मी आज करणार. वास्तविक बौद्धिक वर्गाचा हेतू आणि स्वयंसेवकाचं चिंतन, स्वयंसेवक चिंतन करतो त्याचं प्रकटीकरण. आणि माझ्या परिचयात जसं आलं की संघात स्वयंसेवक आहे आणि जे काही मला हिंदू समाजासमोर आव्हानात्मक वाटलं किंवा वाटतंय त्याची मांडणी करणार आहे. पण मी साचेबंद मांडणी न करता थोडीशी वेगळी मांडणी करणार आहे आणि त्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की साचेबंद मांडणी म्हणजे विशिष्ट समुदायाचं नाव घेणं, त्याच्यावरती केलेले, त्याने केलेले आपल्यावरती हल्ले, आणि जणू हा आपला आता नित्यक्रम झालेला आहे की आपण विविध प्रसार माध्यमातून त्याचं प्रकटीकरण पाहत आहात. मध्यंतरी विविध पिक्चरची जी मालिका झाली, काश्मीर फाईल पासून केरळ स्टोरीपर्यंत, त्या दोन बोलक्या पिक्चरमधली आव्हाने एवढी ज्वलंत होती की त्या आव्हानांचं विश्लेषण या ठिकाणी पुनश्च करणं मी मुद्दामून टाळलं. आपण सगळे काही वर्षापासून काम करत असू, काही महिन्यापासून काम करत असू, आपल्याला पक्क माहिती आहे की हिंदू समाजावरची आव्हाने काय आहेत. एव्हाना ह्याच्या पुढे मी म्हणेन, जर मी आज किंवा आपण सगळे आज जर या बाजूच्या बस स्टँडवरती गेलो आणि कागद आणि पेन घेऊन गेलो आणि प्रत्येकाला विचारलं की हिंदू समाजासमोरील आव्हाने सांग, तर तो तुम्हाला पानभर सांगेल, तासभर बसवेल, चहा पाजवेल आणि बरंच काही करेल. मी हे का बोलतोय? कारण की संघाचे स्वयंसेवक आहेत रवींद्र प्रभुदेसाई, पितांबरी उद्योग समूहाचे मोठे स्वयंसेवक आहेत. मी त्यांना एकदा सहज भेटायला गेलो होतो विद्यार्थी दशेत असताना, आणि त्यांच्या टेबलवरची पाटी मला फार इंटरेस्टिंग वाटली. त्यांच्या टेबलवरची पाटी होती की don't come with problems, come with solutions. मग मी रवींद्र प्रभुदेसाईंना सहज म्हटलं की अहो अशी का पाटी आहे, don't come with problems, come with solution. तर ते पितांबरी मोठा उद्योग समूह आहे, आपणही पाहत असाल की त्याची जाहिरात येते, तो पितांबरी उद्योग समूह फार मोठा आहे. तर त्यांनी छान मला सांगितलं की म्हणले विशाल, अरे प्रॉब्लेम्स मलाही माहिती आहेत, प्रॉब्लेम्स घेऊन येणाऱ्यालाही प्रॉब्लेम माहिती आहे, पण प्रॉब्लेम घेऊन येणाऱ्याची अपेक्षा काय असते की ज्याच्याकडे मी प्रॉब्लेम घेऊन निघालाय त्याने त्या समस्येचं किंवा त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन द्यावं.
पण त्यांनी ह्यावरती आणखीन छान सांगितलं की त्यापेक्षा ज्याने तो प्रॉब्लेम फेस केला आहे, माझ्यापेक्षा त्याला त्या प्रॉब्लेमची किंवा समस्येची फार मोठी जाणीव असते. मी काय एसीच्या कॅबिनमध्ये बसलेलो असतो, एखादी मशीन बिघडली तर मी काय तिथे रिपेअर करायला जाणार नाहीये, कारण की तिथं मेकॅनिकल व टेक्निशियनच हवा. परंतु लोक मला सांगायला येतात की साहेब आपली मशीन बिघडलेली आहे, आता प्रोडक्शन थांबलंय, काय करू? मग मी ही पाटी का लावली? Don't come with problems, come with solution. Problem घेऊन येच, पण त्याबरोबर सोल्युशन आण की ती जर मशीन बंद पडली असेल तर रवींद्र प्रभुदेसाई त्या ठिकाणी काही करू शकत नाही. त्या ठिकाणी योग्य वेळी योग्य माणूस, योग्य टेक्निशियन आणूनच ते मशीन दुरुस्त करू शकतो. तर मला लव जिहाद माहिती आहे, मला खूप जिहाद माहिती आहे, मला पहलगामचा अतिरेकी हक्क हल्लाही आता मला माहिती आहे, मला सगळं माहिती आहे, सगळं माझं तोंडपाठ आहे, मी घडाघडा बोलू शकतो. परंतु नक्की जर हृदयामध्ये आपल्या पाहिलं तर हिंदू समोरील खरं आव्हान आपल्या हृदयामधूनच येतं. म्हणून मी आज या ठिकाणी आव्हाने सांगायलो नाही, हिंदूमधल्या हृदयामधली, हिंदूमधल्या मनामधली आव्हाने तुमच्यासमोर सांगा. आणि हिंदू तो त्या परीने प्रयत्न करतोय का तर करतोय, परंतु आजही 100 वर्षकडे आपण झुकतोय किंवा 100 वर्षाकडे आपण जातोय, तरीही गर्व से कहू मैं हिंदू हूं आणि होय हिंदू राष्ट्रच हे म्हणण्यासाठी आजही आपल्याला लाज, लज्जा, शरम वाटत असेल तर पहिल्यांदा हिंदू समोर हे आव्हान आहे, खरंच ज्या मातृभूमीमध्ये मी राहतोय, सकाळी उठल्यानंतर त्याला मी वंदन करतोय, माझ्या संस्कृतीप्रमाणे त्याला नमस्कार करतोय. कोण राम राम म्हणत असेल किंवा संस्कृत पंडित समुद्र वसने देवी पर्वत असताना मंडले विष्णू पत्नी नमस्तुभ्यम पादर स्पर्शम क्षमस्व म्हणत असेल, पण त्या भारत मातेला वंदन करतोय. परंतु आजही इथला बहुसंख्य हिंदू होय हे हिंदू राष्ट्र आहे हे मानायला तयार नाही, हे आपल्या समोरील सर्वात मोठं आव्हान आहे. मग त्याच्या खोलात गेलं, तो देव मानतो, तो मानतो, तो संस्कृती मानतो, मानतो, तो रामाचा पूजक आहे का? आहे. कृष्णाला पूजतो का? पूजतो. हा, तो रामनवमीला रामनवमी डीजे लावून सेलिब्रेट करतो का? तर करतो. सगळं मानतो. म्हणजे एक हिंदू म्हणून घर कसं असावं, स्वस्तिक आहे त्या घरी आहे, बरं तो पाहुणे नंतर पाणी देतो का? देतो, सगळं करतोय, तरी पण त्याला हिंदू म्हणून घ्यायची लाज का?
मला वाटतं हो, हे हिंदू राष्ट्रच आहे हे म्हणण्याची लाज जोपर्यंत सर्व हिंदूंच्या मनातून निघून जाईल आणि ते काढण्याचं आव्हान खरं आपल्यासमोर आजही आहे. 1925 साली जेव्हा डॉक्टरांनी संघ स्थापन केला होता तेव्हा त्यांच्यासमोर बरीच आव्हानं होती आणि 2025 साली आजही बरीच आव्हानं आहेत. परंतु स्वयंसेवक आणि संघ आणि त्यांच्यासमोरील आव्हानं याचा पाडा हा वेगळाच आहे. म्हणजे जेव्हा मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतो आणि त्या ठिकाणी मी हिंदू म्हणून जातो तर माझ्यासमोर कुठली आव्हानं येतात? मी स्वयंसेवक आहे, मी प्राथमिक केलंय, मी प्रारंभिक केलंय, मी प्रथम वर्ग शिक्षित आहे, मी द्वितीय आहे, तृतीय वर्ष शिक्षित आहे, परंतुही माझं घर अजूनही आदर्श हिंदुत्व कुटुंब नाहीये किंवा आदर्श हिंदूंच्या रचनेतलं कुटुंब नाहीये, हे माझ्यासमोरचं आव्हान असू शकतं का? कारण की मी संघाचा स्वयंसेवक आहे, माझा भाऊ काय करतो आज? माझ्या घरामध्ये कुटुंब प्रबोधनाचं काम जे संघ स्वयंसेवक म्हणून मी इतरांना सांगतो ते माझ्या घरात रुजू होतं का? ते फार माझ्या समोरचं एक मोठं आव्हान आहे. त्या आव्हानाकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. पण हे मी का म्हणतोय? कारण की मला एक उदाहरण आठवतं महात्मा गांधींचं. महात्मा गांधी काय म्हणायचे की जी काही सुरुवात असेल ते स्वतःहून करावं. आणि अशीच एक महिला महात्मा गांधींजवळ येते, म्हणायचं की माझा मुलगा साखर फार खातो आणि महात्मा गांधी तुमचं सगळं लोक ऐकतात, हा तुमचं ऐकेल, तुम्ही त्याला सांगितलं ना साखर खाऊ नको तर हा खाणं बंद करेल. महात्मा गांधी बोलले ठीक आहे, पण तो आठवडाभरानंतर ये. मग आठवडाभरानंतर ती महिला येते, आपल्या मुलाला त्या ठिकाणी घेऊन जाते आणि महात्मा गांधी त्याला उपदेश करतात, बाळा साखर खाणं हे वाईट असतं. झालं, ती महिला निघून जाते आणि आश्चर्यकारक असा बदल घडतो की तो मुलगा तो साखर खाणं सोडतो. ती महिला पुन्हा येते गांधीजींकडे, म्हणते गांधीजी एवढं सोपं होतं तर मला आठवड्यानंतर का बोलवलं? गांधीजी त्यावेळी म्हणतात की साखर खाण्याची सवय माझीही जास्त होती, पहिल्यांदा ती मी कमी केली आणि त्यानंतर मी त्या बालकास सांगितलं, त्यामुळे त्याचा प्रभाव जास्त झाला.
त्यामुळे प्रथम पुरुषी विचार आपण आपल्याबद्दल करतो का? आणि हाच विचार हिंदू समोरील आव्हानामध्ये प्रामुख्याने आपल्या समोर येतो. म्हणजे जेव्हा देश, आपण सहज बोलतो हा भारत देश घडला पाहिजे, परमवैभवाची आपली संकल्पना आहे, परंतु त्या संकल्पनेमध्ये माझं कुटुंबही कुठेतरी येतं. आणि जर माझं कुटुंब जर सक्षम झालं नाही, आदर्श झालं नाही, तर हा देश कसा आदर्श होईल? म्हणजे देशाचा एकक काय असेल तर कुटुंब पद्धती आहे, जी आज प्रामुख्याने बऱ्याच आव्हानांना तोंड द्यावं लागतं. दुसरं एक आहे की स्वयंसेवकाच्या मनातलं मानसिक आव्हान फार मोठं आहे. मानसिक तयारी नसते. आज जर मी बॉर्डर चित्रपट पाहिला किंवा आता छावा चित्रपट पाहिला तर तो 3-3.5 तासाचा चित्रपट मला एवढा प्रेरित करतो की आता देशासमोर कुठलंही आव्हान असेल तर मी तलवार उचलून जाईन आणि त्या आव्हानाचा नाश करेन, अशा स्वरूपाचं वर्तन करतो. पण तो 3.5-4 तासाचा चित्रपट पाहिल्यानंतर मी घरी आल्यानंतर आंघोळ केल्यानंतर कुठली टाचणी लागते आणि तो सगळा जोश असेल, आवेश असेल, सगळा थंड होऊन जातो आणि पुनश्च हरिओम करायला निघालेला असता आपला कार्यकर्ता किंवा हिंदू बांधव, तो पुन्हा आपल्या त्याच रुटीनला येतो जे तो छावा चित्रपट बनण्याच्या अगोदर करतो. मला वाटतं की आपली प्रेरणा आपण टिकवतोय का, किंवा जे आपलं मिळालंय त्याचं इम्प्लिमेंटेशन करतोय का? म्हणजे हा सगळा यज्ञ जो चाललाय तो कशासाठी चाललाय की हिंदू समाजासमोर आव्हानासाठी चाललाय. ते फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे की गुरुजींना एकदा विचारलं होतं की गुरुजी काय चाललंय, आज कदाचित मुस्लिमाच्या प्राबल्यामुळे आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतो का? तर गुरुजींनी छान उत्तर दिलं होतं आणि ते उत्तर आपल्या सर्वांना आदर्शवत असलं पाहिजे. गुरुजी असं म्हटलं होते की जरी प्रॉफेट मोहम्मद झाले नसते, जरी इस्लाम हा धर्मच अस्तित्वात आला नसता, पंथ अस्तित्वात आला नसता, तरी सुद्धा मी आत्मविस्मृत हिंदू समाजाला जागा करण्यासाठी, संघटित करण्यासाठी प्रयत्नच केले असते. म्हणजे आपल्या समोरचं आव्हान काय, त्याला फार एक गोंडस नाव आहे की आपलं जी रचना आहे साधारणपणे आपलं हिंदुत्व हे प्रतिक्रियात्मक हिंदुत्व आहे. म्हणजे माझं हिंदुत्व कधी जागू येतं की जेव्हा पहलगामची घटना घडली तर माझं हिंदुत्व जागं झालं, छावा चित्रपट बघितला तर माझं हिंदुत्व जागं झालं, एखादा बॉम्ब ब्लास्ट झाला तर माझं हिंदुत्व जागं येतं. पण हिंदुत्व ही एका ठराविक घटनेनंतर जागं होण्याची प्रोसेस आहे का?
आणि हे आव्हान माझ्यासमोरचं आहे. क्षणिक हिंदुत्व लगेच बदलला, वर्ग झाला, गणवेश घेतला, स्वच्छ धुतो, सगळं होतं आणि तो गणवेश असा ठेवून देतो की पुढचा वर्ग कधी त्यावेळेस बहुतेक वेळा काढतो. मला आज गणवेशात जायचं आहे, मला संघाचा निरोप आहे, म्हणून तो गणवेश माझा टापटीप आहे का हे आपण का बघत नाही? जोपर्यंत कार्यवाहांचा फोन येत नाही तोपर्यंत त्या गणवेशाकडे बघत पण नाही. आणि हे खरं हिंदुत्वासमोरचं आव्हान आहे. आज 100 वर्षानंतरही आपण स्वयंसेवक ज्या विचारधारेचं पालन करतो आणि लाखो आपल्या प्रचारक असतील किंवा हिंदुत्वातील अतिशय एक उज्ज्वल परंपरेतील त्यांनी आपला त्याग करून हे संघटन जर असं बनवलं असेल, त्या संघटनप्रती आपण अजूनही सिरियस आहोत का? सिरियस का म्हणतो? कारण की गणवेश तयार करणं हे माझ्यासमोरचं आव्हान वाटतं आणि म्हणून मी गणवेशच घालत नाही. गणवेशाचा आग्रह हा संघामध्ये किती प्रखर असतो जेव्हा मी प्रथमला गेल्यानंतर मला कळालं. परंतु मला सांगा ना, जर मी प्रत्येक स्वयंसेवक आहे, मी प्रारंभिक केलंय, प्राथमिक केलंय आणि मी माझ्या स्वतःचा गणवेश जर घालून येत नसेल तर मी इतरांना काय सांगणार की मी संघाचा स्वयंसेवक आहे, संघामध्ये शिस्त असते, संघामध्ये टापटीप लागतं. त्यामुळे मला वाटतं की आपल्या समोरचं हे फार मोठं आव्हान आहे की आपण फार प्रतिक्रियात्मक वागतो, आपण रचनेनुसार वागतो. त्यामुळे हिंदू समुदायासमोर एक मोठं आव्हान आहे. म्हणजे आज बघतो ना, पहलगाममध्ये जे न्यूट्रल हिंदू होते ना तेही म्हणायला लागले नाही नाही हे हिंदू मुस्लिमच झालं. परंतु आजही अशा जणांची काही प्रतिक्रिया आली सो कॉल्ड मोठ्या नेत्यांची की हे हिंदू मुस्लिम काही नव्हतं, हे सो कॉल्ड सेक्युलर. मला वाटतं हिंदू समाजावरती हे फार मोठं आव्हान आहे की भलेही दाखल्यावरती हिंदुत्व आहे, परंतु सेक्युलर घेऊन चालणारे हिंदुत्व, कोणाचा काही संबंध नाही, फक्त हिंदुत्व. जसं फार पंतप्रधान फार मोठी म्हणायचं की जर हिंदुत्व असेल तर एक शर्मेची गोष्ट आहे. आपल्या समोरचं आव्हान ते आहे की दृश्य अदृश्य दिसणारा हिंदू समोर आव्हान फार आहे. म्हणजे इस्लामी अतिक्रमण आपल्याला दिसतं, इस्लामी आक्रमण आपल्याला दिसतं, पण जे अदृश्य आक्रमण आजही जेव्हा माझ्या kadegaonमध्ये संजीवनी सभा लागते त्यानंतर मला कळतं की एक अदृश्य आक्रमण एवढं भयंकर आहे की माझे हिंदू बांधव आज मोठ्या प्रमाणे कन्वर्ट होतात. मी गप्पा मारतो, मी माझ्या स्वयंसेवक बांधवांना सांगतो, पण मी त्याबद्दल काही करत नाही, घरी जाऊन झोपू जातो. हे मला वाटतं हिंदू समाजासमोर फार मोठं आव्हान.
करायचं कोणी कळतंय. पुढच्या वर्षीही 25 डिसेंबरच्या दरम्यान त्यांची संजीवनी सभा होणार आहे हे मला माहिती आहे. पण मी काय करणार आहे? मी काहीच करणार नाही. पुढच्या वेळी मला बॅनर दिसला की मी पुन्हा म्हणणार आहे, अरे अरे हे चुकीचं चाललंय, फार हिंदू समाजाचं फार मोठ्या कन्व्हर्जन चाललंय, हे कोणीतरी थांबवलं पाहिजे. हा कोणीतरी कोण आहे आणि तो शोधण्याचं हिंदू समाजावरचं फार मोठं आव्हान आहे. त्यामुळे ह्या आव्हानांचा दृश्य आणि अदृश्य आव्हानांचा सामना आजही आपण करतोय. डोळ्याला दिसतं ते दृश्य आणि डोळ्याला दिसत नाही ते अदृश्य. आजही जेव्हा मी सहज माझ्या गावातून फेरफटका मारतो, माझ्याबरोबर माझा वैभव साक्षीदार आहे, आणि एका रूममध्ये मला मोठा येशूचा फोटो दिसला आणि मी हादरलो. माझ्या गावामध्ये जो माणूस एक मोठं रेशनिंगचं दुकान चालवतो आणि त्याच्या घरी फार मोठा येशूचा फोटो असेल, तर माझं आत्मचिंतन होतं की खरोखरच हिंदू समोरलं आव्हान एवढं मोठं आहे का की तो बाळू मामा त्याला चालतो हरकत नाही, पण हा कोण आहे की त्याचा आणि माझ्या मातृभूमीचा काय संबंध आहे? हजारो किलोमीटरवरचा एक ख्रिस्त तो त्या घरात लावतो आणि तो लावण्यासाठी त्याला कोणीतरी प्रेरित करणारा लाखो किलोमीटरवर आला असेल, त्याला मी थांबवू शकलो नाही. हे माझ्या समोरील सर्वात मोठं आजचं आव्हान आहे. धर्मांतरण म्हणजे राष्ट्रांतरण. आणि हे मी बोलत नाहीये. रोम संपला, मिश्र संपला, किती आक्रमण झाली या भारत देशावरती, भारत देश नाही संपला. ज्या ज्या देशावरती आक्रमण झाले, अरबांचं असू देल, मुघलांचं असू देल, ते देश मुघल कंट्री म्हणून ओळखले जातात किंवा इस्लामिक राष्ट्र म्हणून ओळखले जातात. हे राष्ट्र जिवंत का राहिलं? आक्रमण झाली नाही का? झाली, परंतु त्या त्यावेळी ते ते हिंदुत्वाचं मनगट एक एक बाहेर आलं. मग ते कधी राणा प्रताप असतील, कधी शिवबा असेल, कधी संभाजी महाराज असतील, त्यांनी त्यांनी या ठिकाणी प्रतिकार केला. म्हणजे मला विशेष वाटतं ना तानाजी मालुसरेचं काय कमिटमेंट असेल, त्याची कमिटमेंटच होती ना. मग त्याची कमिटमेंट मी तानाजी मालुसरेचं उदाहरण देणार, पण माझ्या आचरणात ते आणणार का? मग एखादं उदाहरण द्यायला मी एक्सपर्ट आहे, ऐकायला मी एक्सपर्ट आहे. आज युट्यूबवरती प्रचंड उदाहरणं सापडतील मोटिवेशनल, पण माझ्या आचरणात आणून मी एखादं काम घेतलंय आणि ते तडीस नेलंय आणि त्यातून हिंदुत्वाचं काही बरं झालंय का, असं एकही उदाहरण जर आपण देऊ शकलो नाही तर हे हिंदुत्वावरचं फार मोठं आव्हान आहे.
आणि बोलायचा तोंडातून वेदांत, परंतु प्रत्यक्षात कृती ही शून्य. हे हिंदुत्वासमोरील फार मोठं आव्हान आहे. समोरचे विचार करत नाहीत. म्हणजे मला फार गमतीशीर वाटतं, कधी विस्तारक किंवा एखादा प्रचारकासाठी आपण विनंती करण्यासाठी घरी जातो ना, तेव्हा काय मानसिकता असते. एखादं घर संघमय असेल तर भाग वेगळा असतो, पण माझ्या मुलाला तुम्ही कुठेतरी घेऊन निघालाय दूरवरती आणि असं वागतं जसं काय तो बांगलादेशात जाणार आहे, पाकिस्तान जाणार आहे, परत कधी येणार नाही. त्याग, तपस्या, बलिदान हे हिंदुत्वासमोरील फार मोठं आव्हान आहे की त्यागाला विसरलोय आपण. आणि जर हा त्याग आपण विसरलो ना तर हिंदुत्व जिवंत राहणार नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे शिखांचं, आपल्या 3 कोवळ्या बालकांचा जीव दिला, त्याग केला, परंतु संस्कृती आणि धर्म सोडला. संभाजी महाराजांच्या चित्रपटावर छापामध्ये काय दाखवलं? त्याग केला, हलाल केला. आपण म्हणतो ना हलाल केलं, लोक बलिदान मास पाळतात, चांगली गोष्ट आहे. परंतु बलिदान मास हा 40 दिवस पाळण्यापुरता ठीक आहे, पण त्या स्मृतीला स्मरून संभाजी महाराजांचा एक विचार उचलून मी अशी कोणती कृती केली ज्याने हिंदुत्वाला हातभार लागला आणि ती माझी कृती आज आदर्शवत आहे आणि त्याचा आदर्श माझ्या गावची लोक घेत आहेत. बऱ्याच वेळा आपल्यासमोर फार मोठं आव्हान आहे की वर्गाला मुलंच जात नाही. आव्हान आहे एक प्रकारचं, मी सांगतो ना. आज एवढ्या वर्ष संघाचं काम या kadegaon तालुक्यामध्ये चालू आहे, पण आव्हान आहे की आपण एक चांगला एक संख्या, एक चांगली संख्या आज आपण जमा करू शकलो नाही, आणि आपल्यासमोरचं आव्हान आहे. आज आपला जे पथक आहे, बँड पथक ज्याला म्हणतो, ते आपण आपल्या एवढ्या वर्ष म्हणजे संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आणि आपलं स्वतःचं असं पथक नाहीये. आपलं संचलन करण्यासाठी आपल्याला बाहेरून कोणाची तरी मदत घ्यावी लागते. तीच आपल्यासमोरची आव्हानच आहेत ना, पण त्याच्याशी आपण ओव्हरकम केलं पाहिजे. म्हणजे आव्हान ही लार्ज स्केलची आपण फार बघतो. म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, पुढचा विंडो आपला फार मोठा आहे काचेचा, कारचा, पुढची काच आपल्याला दिसते, पण साईडचा काचेचा आरसा आहे ना, मागे काय पेरलंय ते आपण पाहत नाही. हिंदू समोरील आव्हाने दृश्य आणि अदृश्य जसे सांगितले तशीच आव्हाने आगामी काळात अशी आहेत की सगळं काय करत सरकार करेल. म्हणजे आज आपली अशी भावना आहे ना की सरकार आहे, सरकार करेल. पहलगामच्या हल्ल्याच्या वेळी बऱ्याच जणांची अशी प्रतिक्रिया आली, मिलिटरी तिकडे गेली नाही, मिलिटरी पोहोचली नाही.
परंतु 370 कलम हटवलं, त्यांना रोजगार मिळत होता. पण आजही त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया येतात की आम्हाला रोजगार नको. 2-3 इंटरव्ह्यू तुम्ही पाहिलं ना, तसं काय आपण त्यांच्यावरती उपकार करतोय की त्यांना आपण रोजगार देऊ. त्यामुळे हिंदू समाजाचं सगळ्यात मोठं आव्हान आहे की आपली संस्कृती जतन करणं, हिंदुत्व जतन करणं आणि आपला पर्सेंटेज टक्का जो आहे तो जतन करणं. मुस्लिमांचा पॉप्युलेशन रेशो आणि आपला पॉप्युलेशन रेशो जर कंपॅरिझन केला तर आपला रेशो आज हा कितीतरी पटीने घटला आहे. हम दो हमारे दो, पण त्यांना नाहीये. पण जेव्हा UCC लागू करायचं असतं, NRC लागू करायची असते, सगळ्याला समान नागरिक कायदा लागू करायचा असतो, तेव्हा आपले हिंदूच बांधव त्याला विरोध करत असतात आणि तेव्हा आपल्याला सेक्युलर नावा